आम्ही कोणाला गंडवलं नाही. माझा दुसरा प्रश्न चंद्रकांत दानवेला. शिवाजी बनकर नावाचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा होता, सातेफळचा आहे. है कोणी सातेफळचा इथे येईल? आहे, इकडे उभे आहेत. सातेफळचे शिवाजीराव बनकर यांना सांगितलं की बनकर साहेब, तुमची 3 एकर जमीन माझ्या नावानं करून द्या, मी तुमचा मुलगा माझ्या शाळेत लावतो, मी तुमच्या गावात शाळा काढतो. बनकरला असं वाटलं बिचाऱ्याला की चला 3 एकर जाते पण आपल्या पोराचा खेळ जमतो, लग्न होईल तर काढून घेऊ तेवढे पैसे. पण यांचे 10 वर्ष संपले, पण शिवाजी बनकरचं पोरग शाळेत नाही लागलं. अजून शिवाजी बनकरची जमीन वापस नाही केली. माणसांत शिवाजी बनकरला या स्टेजवर आणतो आणि तू बी ये उत्तर द्यायला. शिवाजी बनकरची जमीन परत नाही केली. अजून एक नाव आहे, पण ते त्यांच्या पक्षात असल्यामुळं कदाचित ते खुलासा करील. त्याचं नाव घेत नाही, पण शिपोऱ्याची जमीन आहे. नाव घेत नाही पण शिपोऱ्याची जमीन. विजूकर आहे का इथं? आहे का शिपुऱ्यावाले इथं? आहे ना? जमीन करेल पोरग बी लावलं नाही, जमीन गेली. एकनाथ गुंड आहे आमचे. शिवराम गुड, हे बा नाव लोक सांगू राहिले, शिवराम गुंड 10,000 10 लाख रुपये गेले, दमडा त्याला नाही हो परत. राजूला कॉलेज काढलं.
अरे रावसाहेब दानवेने आमच्या वैयक्तिक संदर्भात जाहीर आरोप करावा, जरूर आरोप करावा, पण त्या संदर्भात नीतिमूल्य ठेवून आरोप करावा. काय आरोप केले आमच्यावर की त्यांनी असणारी ती एका संस्थेची असणारी जमीन हडपली. अरे रावसाहेब दानवे, या असणाऱ्या चौकातून तुला जाहीर आवाहन करतो की जर समजा जमीन हडपण्याचा प्रयत्न केला असेल, 1 इंच जमीन हडपण्याचा प्रयत्न केला असेल, तुझ्या दम असेल आणि तू खरंच आई वडिलाची अवलाद असेल तर माझ्यावर जाहीररित्या पोलीस स्टेशनमध्ये केस कर. अरे तू काय केलं? या असणाऱ्या लोकप्रिय असणाऱ्या दोन वेळेस असणाऱ्या आमच्या विरोधात शिवाजीराव थोटे उभे होते. मोरेश्वर शिक्षण संस्था त्यांची होती. त्या मोरेश्वर शिक्षण संस्थेमधून त्या अधिकृत असणाऱ्या मालकाला काढून देऊन बळकावण्याचं काम तू केलं. हे सर्व स्वरूप जगासमोर आहे. काही बोलण्याचा नैतिक अधिकार तुला नाहीये. बाजूला असणारा आव्हान गाव आहे. श्रीपद हिंगे असणारे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, RSS मध्ये सुद्धा काम केलेलं आहे. त्या माणसाला सुद्धा जिवंतपणे त्रास देऊन मारण्याचं काम या रावसाहेब दानवेने केलेलं आहे. त्यांची सुद्धा संस्था हडप करण्याचं बंधूंनो काम केलेलं आहे. मावारीचे असणारे भगवानराव इंगळे अत्यंत चांगला कार्यकर्ता, त्याही माणसाला प्रचंड हरासमेंट केले. हरासमेंट करून त्याची सुद्धा संस्था बळकावण्याचं काम बंधूंनो त्यांनी केलेलं आहे. अरे, रामेश्वर सहकारी साखर कारखाना कुणी आणला हे सर्वश्रुत जनतेला माहिती आहे. माजी आमदार असणारे कैलासवासी रंगनाथ पाटील जंजाळ यांनी असणारा हा कारखाना आणला, तोही सुद्धा हिसकून घेण्याचं काम या रावसाहेब दानवेनं बंधून केले होते. त्यामध्ये माझे वडील पुंडलिक हरी दानवे होते, त्यांची बोगस सही करून तेही सुद्धा हटवण्याचं काम या असणाऱ्या माजी खासदार रावसाहेब दानवेंनी केलेलं आहे. अरे, तुझे जेवढे काळे करतूत काढायचं जर ठरवलं तर रात्र सुद्धा कमी पडेल, दिवस सुद्धा कमी पडेल. जाहीरपणे आवाहन करतो की या बाबीला तू असे फालतू आरोप करण्याचा प्रयत्न करू नको. तू काय काय केलं? अरे, या भोकरदनच्या असणारा बीएनसीचा क्वार्टर पोरीच्या नावानं बांधण्याचं काम केलं. बाजूला असणारा तहसीलदारचं क्वार्टर ते गिळंकृत करण्याचं काम केलं. बाजूला असणारा डीवायएसपीचं क्वार्टर ते गिळंकृत करण्याचं काम केलं. खासदार साहेब, त्या त्या असणाऱ्या दगडी चाळीमध्ये जे काही भव्य आणि दिव्य त्याचं घर चालण्याचा प्रयत्न केला, ते सुद्धा अल्पसंख्याक असणाऱ्या सोसायटीचं तिथे सुद्धा गोरगरीब जनतेला काढून देऊन तेही सुद्धा बळकवण्याचं काम केलं. याचा सुद्धा माजी आमदार चंद्रकांत दानवे साहेब निवडून आल्यावर ऑडिट लावू, ते सुद्धा बाहेर काढण्याचं काम करू. तुझ्या स्वतःच्या घराची भिंत पडत असेल तर तू रोड बदलण्याचा प्रयत्न करतो, हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये त्या माणसाची बंधूंना चौकशी केल्या जाईल. अरे, स्वतःचं कॉम्प्लेक्स जनतेसमोर यावं, रोडवर यावं म्हणून माझ्या भोकरदनच्या असणाऱ्या मेन असणारी गल्ली, तिथं असणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे 90% लोक हे व्यापारी म्हणून आहे, त्याही लोकांना सुद्धा त्रास देऊन तिथं असणाऱ्या त्या बस स्टँडच्या बाजूला भलं मोठं कॉम्प्लेक्स बांधलं, ते रोडवर दिसत नाहीये. माझ्या असणाऱ्या मुस्लिम बांधवाच्या मस्जिदीचं कॉम्प्लेक्स समोर आहे, त्यांना धवसा देऊन तेही सुद्धा पाडण्याचा प्रयत्न तुमच्या डोक्यात आहे. प्रत्येकाला असणाऱ्या नोटीस देतात, बीएनसीला पुरा नोटीस देतात, पाठीमागून असणाऱ्या नगरपालिकेला नोटीस देतात. माझ्या असणाऱ्या गोरगरीब जनतेला हरासमेंट करण्याचं काम तुम्ही करतात. याचा बदला घेण्याची वेळ बंधूंनो आता आलेली आहे. आणि हा बदला जर आपण येणाऱ्या 20 तारखेला घेणार नसेल तर मग आपल्या इतकं सुद्धा दुर्भाग्य कोणी नाहीये, याचा विचार आपण करावा. अरे बंधूंनो, याची बुद्धी आता सरकलेली आहे. आता पाठीमागे सभा झाली, काठीने मारण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्यानंतर असणाऱ्या आता पलीकडे एक सत्कार झाला, त्याला सुद्धा लाथाने मारण्याचा प्रयत्न केला. अरे बंधूंनो, एक असणारे माझ्या वडीलधाऱ्या बुजुर्गाची म्हण आहे, शहाण्याच्या समोरून जाऊ नये आणि गाढवाच्या पाठीमागून जाऊ नये. गाढवाच्या पाठीमागून गेल्याच्या नंतर काय होतं? लात मारतो. असा नालायक गाढव माणूस इथं पैदा झालेला आहे आणि त्याला येणाऱ्या 20 तारखेला अशीच कंबरात लात घालून चंद्रकांत पुंडलिकराव दानवे साहेबाला विजय करावं. त्यांची निशाणी असणारे तुतारी फुंकणारा माणूस, याच्या समोर प्रचंड असणारं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा, एवढीच आग्रहाची विनंती करतो, थांबतो.